उठ.
जा तिकडं, झोपा तुमच्या आईकडं जाऊ.
तू तू कशाला आली इतक्या एवढ्या एवढ्या रात्री?
अहो सोडा की.
तुझ्या बापाने गटून ठेवलं, तुझ्या बापाने ठेवलं का विषय काय?
अहो हात
हा द्या ना, थांब, लाईट चालू करतो की तुझी आईला.
स्वतःच्या ध्यानात नाही, मी काय सांगते ऐकून तरी घ्या की. हात सोडा की, कसं सांगू तुम्हाला.
थांब, पळू नको तू, थांब थांब, पळू नको. हो, पोरगी पण झोपेत न उठली, बघितली का?
कालवाच करताय खंडीभर तर.
नाही नाही, तू पोरगी उठली झोपेत नाही.
म्हणजे माझीच चुकी दिसते तुम्हाला.
तू तू आईकड चल, तू आईकड चल.
तुमच्या ध्यानात आहे का आज काय? आईकड चल आईकड चल करताय.
काय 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 आईकड चल तू.
कोणाचं मी काय पाप केलं एवढं मोठं?
तुझ्या 12 आणि 2 आणि 1 वाजता असतं का तुझ्या कुणी इथं?
अव आज बघा 12 वाजले, आज दुसरा दिवस, आज 1 तारीख, 1 जून, तुमचा बर्थडे आहे.
हा, तू तू झोपली होती कुठं? आहे समजा असू दे, तू बर्थडे नाव खाली इकडे शिरती वय रूम बाय नाही, तू तिकडे आईकडे, आई पहिलं आईकडे बघतो गाडी आई.
मग तुम्हाला विश करा आले. बाई काय खरं म्हणजे माझी चूक आहे का ना? म्हणलं नवऱ्याला सगळ्यात आधी विश करा, ते दुसरंच काहीतरी बरगाळताय.
म्हणलं मित्रांनो, म्हणलं आजच्या दिवस तरी जीवाला माझ्या सुख भेटन, माझं मी झोपन येतं रूम मध्ये, जीवाला तेवढं समाधान. कमी कमी ज्या दिवशी जन्म घेतला ते
कसलं सुख माझी मी इकडं बोलत पालत होते, तुमचं काय?
जन्म ज्या दिवशी घेतला त्या दिवशी तरी सुख मला भेटन.
मी कुठं तुम्ही कुठं?
म्हणून आज माझा बर्थडे आहे, तुम्हाला सांगतो. 12 वाजून गेला, बर्थडे झाला, समधी तिकडे निवांत झोपलेली, हळूच इकडं आली या आणि मला म्हणती होय होय ऐकलं का झोपी? म्हणलं कोण तोंडावर हात फिरवत असला मग हात लागतोय.
हो.
होय हो ऐकलं का? आणि समधी पोरं झोपली ना, आत्या पण गोंगली आणि हो का मी आले. म्हणलं तुझे आईला सर, तू आईकड चल, तू आईकड चल, तू चल इकडे मला बघू दे.
बाई काय पण म्हणताय, किती खोटं बोलताय.
आई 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 आर काय लाका तू उठ, कसलं तुझ्या विश्वासावर बँक पिंक ठेव.
झालं.
ओघी आणली चोर धरून. इकडे बघ, उठ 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 लवकर.
काय काय केलं तुला? काय केलं?
निवतच निव हे सारखं वा तिकडं मला नका घेऊ.
का इकडे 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 इकडे.
काय काय केलं?
ही झोपली होती कुठं? तुझ्या पैसे झोपली होती कुठं झोपलेली?
ती काय इथं झोपली होती माझ्या मागं. ती काय माझ्या मागं झोपली होती?
तुझ्या मागं झोपली होती ना?
पांघरून टाकलं होतं तिला अजून.
आता हिने काय खेळ केला बघ की आता.
काय केलं?
हा इकडे सांग काय केलं तू?
काय केलं?
तू हिला मी बेडरूम मधून आणली.
अहो अहो ह्यांचा ना बर्थडे म्हणून मी काय केलं, म्हणलं विश करा, म्हणलं 12 वाजल्या होत्या तरी मला दुसरंच काहीतरी बरगाळतात.
का?
तुझ्या बापाने ठेवलं का रातचं 2 वाजता इश? होय
तुम्ही घड्याळ फिरवलंय, मी नाही फिरवले शिला. किती खोटं बोलू नका तुम्ही.
आ ओके.
शिला फिरवून इडं चालू केलाय, नाटके करू नका.
नाही नाही नाही, इकडे बघ आहे, तुला सांगतो. हो आली बरं का हळूच तिथं माझ्यापाशी, मी झोपलोय. म्हणलं बाबा आज बर्थडे म्हणलं, आज तरी जीवाला सुख भेटन माझ्या, निवांत एकट्याने झोपावं म्हणलं.
किती खोटंपणा करताय अहो.
निवांत झोपलो, गुंगलो, केक ही खाऊन आपण झोपलो. मला कळलंच नाही झोप कधी लागली. हळूच मी दार लावला होता, हळूच हा तिकडं बघ, हळूच
मला माहित असं तुम्ही असलं काय बोलणार आहे, थोबाड पण दाखवलं नसतं. तुम्हाला लय फसतं माणूस बोलताना.
दरवाजा उघडला बरं का, हळूच दरवाजा उघडला आणि हळूच जवळ आली, तोंडावर हात फिरवते. मला म्हणते होय होय हो ऐकलं का? मी म्हणलं कोण का ग? ऐका की पोरं झोपले ती आणि आत्या पण चांगल्याच गुंगल्यात.
बाई
मग मी आली, म्हणून तुझ्या तर आईचा पोसाडा. म्हणलं तू का ग आली इकडं? म्हणलं माझ्या जीवाला ताप.
आत्या काय पण बोलतात ते काय ऐकत.
नाही नाही. आणि जेव्हा हात उचलला आणि तुला सांगतो गचुर धरला, Wish happy happy birthday happy कोणाच्या पोटचं करते म्हणले हॅपी बर्थडे असलं म्हणलं. होय ग?
का व्हिडिओ चालू करायच्या बोलतोय का आधी व्हिडिओ चालू केला बोलता तिसरं का होत तसं?
होय. दोन दोन शब्दात तिने पलटी मारली तुला सांगतो. हा ही
तुला तर मार आले असते का पलटी बरं?
हा ही तर पोरं झोपल्या तिकडे बघितले का?
तुला तर मार आलीच आहे पलटी.
खोटं तर किती बोलताय.
पोरं झोपले ती माझी.
आताच ताईन त्या गेल्यात की इथून.
हा अरे लका असलं असतं वय. हा तू इथं झोप बरं, इथं झोप.
मी कुठं असते? माझी मी रोज एकटीच असते.
कशाला आलते का तू इकडं? इकडं सांग तू काय आलते तिकडं?
आयो सर काय
तिकडं तिकडं कशाला? मला झोपून द्यायचं आहे का ना तू?
कसं
<laughs> हा तू तू कसं काय तिकडं आलते हळूच? हा
गुडघा
तुझ्या कोण ठेवलं का? रातच्या 3ला इश ठेवलंय का? होय.
मला आता सकाळ 8 वाजले, काहीतरी फालतूपणा करताय.
<laughs> ए, कुठं झोपले होते का आई?
हे काय तर माझ्या मागं झोपली होती. मी बी झोपली गेली का उठून गेली मला माहिती नाही.
बघ तुला कळलं नाही होय तुला.
बया सगळ्याला एकसारखे बोलतात.
आणि मी झोपली लेकरं माझ्या मोर ती माग मी मध्ये झोपली या.
मग आला का तुझ्या जीवाला बँक फिंक ठेवा आहे.
अरे झोप लागल्या काय करू उठून गेल्यावर?
तुझ्या
लाव का त्या ताईला फोन लाव का?
काय बसू का तिला हाताला धरून काय करू?
अजून घरीच जा पोहोचला असताना आताच.
नाही नाही, तुझ्या जीवा बँक ठेवून गेल्यावर लुटून गेल्यावर
नाही बसू का तिला अशी मिठी घालून गळ्यात?
तुझ्या जीवा बँक फिंक.
आता लेकरं गेले, लेकरांना जवळ घेऊन झोपली या आणि ती मागं झोपली माझ्या.
हा
आता मी झोपली गेली, झोप लागली मला, झोप लागली.
हो ग बाब्या,
मग आता मला माहिती आहे का उठून गेली ती.
आले हळूच हळूच आले आणि मला सांगते या कोंबड्या पण गुंगला आणि राधू पण गुंगली
हम्म.
किती खोटं बोलताय माझ्या नावाखाली.
झोपली झोपली पोरं बघा म्हणले.
मला माणसाने नाव ठेवून आहे का नाही?
मला स्वप्नात ऐकलं मला झोपले आणि आत्या पण आत्या गोरायला लागल्या म्हणले.
<laughs> गबा बर का, काय पण काय तोंडाला येईन ते बोलू नका तसं.
आत्या गोरट्यात म्हणले, आत्या गोरट्यात तो आत्या गोरायचा आणि तो वीसचा संबंध काय?
काय खरं नाही ह्यातलं. खोटं बोलू नका, बर्थडे दिवशी खोटं बोलू नका.
नाही ना विश करायचा संबंध आत्या गोरायचा.
मी म्हणतेच काय, वरनं देव बघतोय कोण काय बोललं.
I I म्हणते आय म्हणते विश करू नको तुम्हाला. हा नवऱ्याला बर्थडेचं गिफ्टचं विश करू नको, हॅपी बर्थडे म्हणायला आई गोरायला लागते का?
झोपलेले माणसं उठवतो व्हिडिओ बनवायसाठी.
नाही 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 नवरा हा हॅपी बर्थडे म्हणायला आई गोरायला लागते का?
होय बा, मी कुठं म्हणलं?
का
मी गोरल्याशिवाय ते हॅपी बर्थडे म्हणत नाही.
नाही नाही आई आईनी ज्या टायमिंगला गुहराव तेव्हा तुझ्या तोंडात ना असं येतं का हॅपी बर्थडे?
पण आधीच चुकी झाली हो.
हा तो पोरगी डायरेक्ट कशाचं माऊला फोन करते आणि काय करते?
थांब ग, आपण माऊला फोन करू, माऊला फोन करू. थांब. नाही थांबा की, आता त्या घरीच पोहोचले असेल आताच्या.
तुझ्या कोण ठेवलं आलेला का काय का प्रियंका तू आहे तुझ्या विश्वासावर काहीतरी ठेवावंच गाड्या.
थांबा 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 थांबा, जाऊ नका, थांबा.
ए बाबा मला झोप लागली आता. किती वाजले दिसते बघतो का? 2 ते 2 वाजत आले आता.
1 वाजले आताच त्या ताई गेल्या, ह्यांनी केलंय.
काय का चांगली गुंगली होती ना तू?
12:45 वाजले. कोण टाकतो मग काय तर कशाला आला उठवाय मला इथं?
ते झोप बरं इथं चल झोप इथं.
नाही थांबा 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 की, फोन लावलाय. थांबा की, थांबा की.
हा लाव की. यायला सका म्हणलं जेवायला आज तरी सुख भेटेल माझ्या.
ह्या कोण
तिथं आली आहे तिथं.
एक वाजली, एक वाजता येऊन हिच्या बापाने ठेवले, पोरं झोपल्यात आणि आत्या पण गोहरत्यात बघा आणि मी आली बरं का बर्थडे विश.
हॅलो, ओय, तुमच्या भावाला काहीतरी सांगा बरं, काही पण व्हिडिओ चालू करून बडा बडा लावलाय ह्यांनी.
मॅडम मॅडम
व्हिडिओ बनवत तर दुसरंच काहीतरी बोलत बसलं बघा की.
इकडं बघा, हे
तुम्ही आताच गेलाय का नाही घरी? 5 मिनिटं झालं.
लय वेळ झाला ते गेलेले.
कशाला खोटं बोलताय?
बघा तुम्ही गेलं की आम्ही समधी झोपलो फिपलो, ही आली मायापाशी हळू, समधी झोपली होती हॉलमध्ये, हॉलमध्ये आली आणि हॉलमध्ये आई प्रियंका परत त्याला पोरं ही समधी झोपली, समधी झोपली.
लय वेळ झाला. हा, शिला फिरवल्यात घड्याळाची. सर का तुम्ही ह्यांना पण काय पण सांगताय सर का?
आणि मला आली रातचं रूममध्ये शिरले, मग ती पोरं पण झोपली ना आत्या पण गोरत्यात आली तुम्हाला सांगतो तोंडावर हात फिरवती या. मी टाकला दणका, मग ती विश करायला आलती, परत पलटी मारती. आ
काय बोलताय, ऐकून घेते मग. माझी पण चूक झाली, ह्या पण तसलाच निघाला, हसायच लागले.
हो.
हो का आली हळूच, मी म्हणलं आईला स्वप्नातच आहे मी, म्हणलं का ग, म्हणली पोरं पण झोपले आत्या पण गोरत्यात म्हणले.
अरे
आणि म्हणलं तू का आली या, आणि जेव्हा ठोका टाकलाय तेव्हा मग का म्हणलं आज तरी मला सुखाने झोपू दे का, माझा
करायला.
हा, हानती बिनती काय सुखाने सुखाने करताय काहीतरी चूक.
बर्थडे का. आणि म्हणते विश करायला आलती
अरे पण ते विश करायला आलते ना रे, लाड लाड काय विश करून घ्यायचं ना, असं
झोपायचं काय का
रातचं 2ला आणि 3ला कोणा पुढचं इसय असलं.
असतं का
हा हळूच लाईटी बंद करून तर.
मगाशी
कशाला उठवलं मला झोपलेली? होय वा, 50 वेळा टोचून उठवता, व्हिडिओ बनवायचा, कशाला उठवलं?
आणि हे म्हणते नाही नाही घड्याळ फिरवलंय का, बरं ठीक आहे, तिथलं घड्याळ मी फिरवू शकतो या, तिथलं घड्याळ फिरवू शकतोय, ही आबाळातला सूर्य तर नाही ना फिरवू शकत.
झोपायला लागली होती माझी मी.
ही बघितलं का, ही आबाळातला सूर्य तर फिरवू शकत नाही.
दिसतोय का कुठं? आहे का?
हे अंधार कसा झाला का होय का? हा
का आणायचं त्याला? दिवस असतो सूर्य, चंद्र असतो
हॅलो
हा
संध्याकाळी. दिसतोय का कुठं सूर्य? का चंद्र
हॅलो.
हा बोला की.
दिसतोय कुठं?
आता त्यांना असं वाटलं असं सगळी गेल्यात म्हटल्यावर आता विश करावं बरं का, मी दाबला नाही बाबा.
द्या इकडं ते मोबाईल, सगळी तसलीच आहे तर.
गळा दाबायला काय तुम्हाला सांगतो, गेली बघा, केला कट. ही एवढ्या रातचं 12 वाजल्यात, आता ही चंद्र सूर्य मी फिरू शकतोय का सांगा मित्रांनो? काहीच नाही. हा ही आईला दापलं पाहिजे. आईला सांगितलं मी की आई तू लक्ष ठेवून झोप जा पोरांकड, हिच्याकड, ही तुझ्याकडे दिली ती झोपवायला आणि तू कुशाला गुरतीला का काय गाड्या अवघड आहे.
म्हणजे लाईट झालं असलं तर.
झालं की ही काय समजा लावतो तिला तिकडे झोपाय.
जा झोप.
ए दार लाव, ए दार लाव, उठ होय का, ए दार लाव, दार लाव, नको रडू, चल ती दार लाव, तिकडं लाव, <laughs> उठ.
जा तिकडं झोपा तुमच्या आईकडं जाऊ.
कसं अवघड आहे बाबा. ए बाबा झोप बाबा, काय होक लागले रडायला आहे, काय करते आता ते.
आल ते बिचारे लाड लाड. पण मी काय म्हणतो, आजच्या दिवस तरी मला सुख नको का झोपायला? हा, रोज लेकर बाळ समधी आहे ते. हा, कारण की आजच्या दिवस तर मला झोपू दे की ग, आजच्या दिवस तरी झोपू दे की मला. हो राधू, कुठे झोपली होती रे तू? तिकडं. मम्मी तिकडं झोपली होती. सवयच घातली गडव आणि ती पण ती पण
जावा की तिकडं, उठा की आता.
आता मी इथंच होतो, तूच अजून आली आहे इथं. बघितले का? झोपू दे माझी मला आजच्या दिवस तरी जीवाला सुख. बड्डे दिवशी तर मी तर म्हणे देवाला बाबा निवांत झोप आले मला, निवांत झोपलं. I I I I, birthday केला, मग अशी केक चारलाय मला, विश केलंय, फोटो काढल्यात, अजून कसली विश करते ग? हा, तुझी चूक नाही ग, ही आईची चूक आहे संधी. पोरं पण उठली, असू दे आता काय, लाडाने आलती बायको प्रेमाने विश. बरं कर, विश कर लवकर, चल जा. हा, हॅपी बर्थडे. हा मन बरं, काय म्हणायचं ते? ऐ बॉम्बला आता काय करायचं? जाऊ दे राधू, झोप. चला माया झोपा झोपा संधी, झोपा इथं माया. ये बरे, तुझ्या पोटावर झोप, पोटावर झोप लवकर, पडतेस ना. हा झोपली. हा डोळा झाक, डोळा झाक. हा राधू चल तुझ्या जाय झोप, ओम झोपा. हा, ये ग तुझ्या पण जाय तुझं. ओ केली बाबा लाईट बंद. खूप बॉम्बला आता काय, आता काय खरं नाही गाड्या, गेली निघून आता ती लाईट बंद करून मग झोपा. येते येते थोड्या वेळ झोपा झोपा, झोपल्यावर खरं कुठं नाही जाते. काय बड्डे चांगला साजरा केलता गड्या, अंगलोट आला म्हणून खेळ.